खोपोलीत महायुतीचे रणशिंग फुंकले. प्रभाग 3 मध्ये विजयाचे भगवे वादळ. खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 विजयाच्या निर्धाराने सज्ज झालेल्या शिवसेना भाजप आरपीआय महायुतीच्या उमेदवारांनी काल 23 नोव्हेंबरच्या सायंकाळी प्रभाग क्रमांक 3 मध्ये अभूतपूर्व आणि ऐतिहासिक प्रचार रॅलीचे आयोजन केले होते. प्रभाग 3चे महायुतीचे उमेदवार श्री अनिल पुंडलिक सानप आणि सौ प्राची आकाश कांबळे तसेच थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री कुलदीपक रामदास शेंडे यांनी मतदारांशी थेट संवाद साधत जनतेच्या न्यायासाठी लढण्याचा संकल्प केला. जनसमुदायाचा उत्स्फूर्त प्रतिसाद विजयाची नांदी. या प्रचार रॅली स्थानिक नागरिकांनी अभूतपूर्व आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रॅली दरम्यान महायुतीच्या तिन्ही उमेदवारांनी प्रभागातील थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले, ज्यामुळे विजयाच्या दिशेने त्यांची वाटचाल अधिक बळकट झाली. मतदारांनी दिलेल्या प्रचंड प्रतिसादातून केवळ प्रभाग 3 नव्हे तर संपूर्ण खोपोलीत महायुतीचा विजय निश्चित असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. ठिकठिकाणी नागरिक स्वयंस्फूर्तीने जमले होते. नगरसेवक पदाचे उमेदवार अनिल सानप आणि प्राची कांबळे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांचे आरती ओवाळून पुष्पवृष्टी करत उत्साहाने आणि सन्मानाने स्वागत करण्यात आले. या भव्य प्रचार रॅलीमध्ये प्रभागातील तब्बल 1,500हून अधिक उत्साही नागरिकांनी सहभाग घेऊन जनशक्तीचे विराट दर्शन घडवले. स्पष्ट कौल, निश्चित विजय. काल संपन्न झालेल्या या ऐतिहासिक प्रचार रॅलीने हे सिद्ध केले आहे की प्रभाग क्रमांक 3 मध्ये महायुतीचा भगवा फडकणार हे निश्चित आहे. तसेच थेट नगराध्यक्ष पदासाठी श्री कुलदीपक शेंडे यांनाच जनतेचा स्पष्ट कौल असल्याचे चित्र या जनसागरातून अधिक ठळकपणे पाहायला मिळत होते. हा केवळ प्रचार नव्हता, तर खोपोलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी जनतेने दिलेला निर्विवाद पाठिंबा होता.
थोडं साईडला, थोडं.
आपली निशाणी, आपली निशाणी, निशाणी.
बाजूला जरा, बाजूला, बाजूला.
निशाणी. कुलदीप भाई तुम आगे बढ़ो, अनिल भाई तुम आगे बढ़ो, प्राची ताई तुम आगे बढ़ो. कीच के कीच के आपली निशाणी, आपली निशाणी. डॉक्टर बाबासाहेब.